हॅलो, श्री बाळासाहेब आजबे, श्री बाळासाहेब भाऊसाहेब आजबे, आमदार श्री बाळासाहेब भाऊसाहेब आजबे यांचा जन्म 28 एप्रिल 1969ला शिराळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे झाला. आमदार बाळासाहेब आजबे यांचं शिक्षण BSc agri द्वितीय वर्ष इतके झालेले आहेत. त्यांना मराठी, हिंदी व इंग्रजी या भाषा येतात. त्यांची श्री बाळासाहेब आजबे हे विवाहित असून त्यांच्या पत्नी श्रीमती सविता या आहेत. त्यांना एक मुलगा आहे आणि बाळासाहेब आजबे हे शेती आणि व्यापार करतात. बाळासाहेब आजबे हे 231 आष्टी, जिल्हा बीड या मतदारसंघातून राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे विधानसभेवर 2019ला निवडून गेलेले आहेत. सामाजिक कार्यामध्ये बाळासाहेब आजबे यांचाही महत्त्वाचा वाटा आहे. म्हणजे सेवाभावी संस्था शिराळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड या सेवाभावी संस्थेचे ते 2003पासून अध्यक्ष होते. तसेच भारतीय युवक काँग्रेस कमिटी आष्टी या कमिटीचे 1997 ते 1999ला तालुक्याचे अध्यक्ष होते. त्यानंतर आष्टी तालुका रोजगार हमी योजना समिती या रोजगार हमी समितीचे 1999 ते 2004पर्यंत बाळासाहेब अध्यक्ष होते. त्यानंतर 2000 ते 2004पर्यंत राष्ट्रवादी युवक काँग्रेस कमिटी बीडचे ते जिल्हा सरचिटणीस होते, राष्ट्रवादी युवक काँग्रेस कमिटी बीडचे. त्यानंतर 2010 ते 2014मध्ये भारतीय जनता पक्षाचे बीड, भारतीय जनता पक्ष बीडचे जिल्हा उपाध्यक्ष होते 2010 ते 2014. त्यानंतर पंचायत समिती आष्टी, तालुका बीड या पंचायत समितीचे 2007 ते 2012पर्यंत त्यांनी सदस्य म्हणून काम केले. त्यानंतर जिल्हा परिषद बीडमध्ये ते 2017 ते 2019ला बीड जिल्हा परिषदेचे ते सदस्य होते आणि ऑक्टोबर 2019मध्ये महाराष्ट्र विधानसभेवर राष्ट्रवादी काँग्रेस पक्षातर्फे ते निवडून गेलेले आहेत.
त्यांना वाचन आणि आधुनिक पद्धतीने शेती करणे व खेळ याचा एक अभ्यास आहे आणि त्याच्यामध्ये त्यांचा तो छंदही आहे. म्हणजे विविध समाजकार्याच्या दृष्टिकोनातून देखील ते प्रयत्नशील राहतात. ते राहायला त्यांचा निवास शिराळा, तालुका आष्टी, जिल्हा बीड येथे त्यांचा राहण्याचा निवासस्थान त्यांचं शिराळा येथे आहे. आता हे 2019ला जो निकाल लागला उमेदवार, त्यामध्ये बाळासाहेब यांना 1,26,756 इतकी मतं मिळाली आणि एकूण मतदान झालं होतं 2,40,838. पैकी बाळासाहेब भाऊसाहेब आजबे यांना राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाचे 1,26,756 मतं मिळाली आणि त्यांच्या विरोधामध्ये असलेले भारतीय जनता पक्षाचे भीमराव धोंडे यांना 1,00,931 इतकी मतं मिळाली. त्यानंतर श्री नामदेव सानप वंचित बहुजन आघाडीचे यांना 4,729 मतं मिळाली आणि नोटाला 2,631 इतकी मतं मिळाली आणि राजाभाऊ देशमुख लोकतांत्रिक जनता दल यांना 1,423 इतकी मतं मिळाली. म्हणजे एकूण मतापैकी 1,26,756 इतकी मतं त्यांनी मिळवलेली आहे. आणि त्यांच्या विरोधातले जे एकत्रित मतदान केलं सर्व लोकांचं, सर्व विरोधकांचं, तरी ते 1,09,714 इतकंच होतं. म्हणजे साधारण 25-26 हजारांनी ते जास्त निवडून आलेले आहेत आणि त्यामुळं त्यांचं सीट हे आता परत त्यांना एक उमेदवारी मिळते किंवा कोणाच्या वाट्याला काय येते, जे एकंदरीत चाललेलं आहे त्याच्यामधून ते काही जरी सांगता आलं नाही तरीही हे यांचं मतदान किंवा लोकांचा जो कल आहे तो कशा पद्धतीचा आहे हे सांगता येत नाही. विशेषतः बीड जिल्हा हा अत्यंत लोकसभेच्या दृष्टिकोनातून अत्यंत प्रसिद्ध झालेला जिल्हा आहे, कारण तिथून पारंपरिक लोकसभेवर जाण्यासाठी पंकजा मुंडे यांना पराभूत केलं आणि त्याचे जे पडसाद किंवा एकंदरीत दृष्टिकोनातून गावागावामध्ये झालेले त्यांचे समर्थन हे एक विशिष्ट अशा वेगळ्या पद्धतीचं होतं आणि म्हणून या मतदारसंघामध्ये काय घडेल आणि कोण निवडून येईल हे आता जरी सांगता येत नसलं तरीही पुढल्या आता 1-2 महिन्यामध्ये ज्या निवडणुका होणार आहेत त्या निवडणुकीमध्ये फार वेगळा प्रकार असा पाहायला मिळण्याची शक्यता आहे. कारण कोणत्या पक्षाचा उमेदवार कशा पद्धतीने निवडून येईल हे सांगणं अत्यंत कठीण होणार आहे. परंतु एक महत्त्वाची गोष्ट यामध्ये अशी की या ज्या निवडणुका विधानसभेच्या होणार आहेत या अत्यंत अटीतटीच्या आणि एकंदरीत दृष्टिकोनातून अटीतटीच्याच नव्हे तर पाठावर घासून घुसून फार अगदी थोड्या मताने निवडून येणारं असं काय होणार आहे. कारण या बीड जिल्ह्यामध्ये आणि नगर जिल्ह्यामध्ये जे काही परिवर्तन झालं ते त्याचा जो परिणाम आहे तो या आमदारांच्या निवडून येण्याच्या मतावर पण होणार आहे. आणि म्हणून हे जे मतदान आहे ते कशा पद्धतीने होईल, कसं होईल हे काही सांगता येणार नाही. तरीही हे आजबे बाळासाहेब यांना शक्यता निवडणूक येण्याची जवळजवळ 99% असली तरीही ऐनवेळेस कोणते फॅक्टर काम करतात आणि कशा पद्धतीचे काम करतात यावरही बरंचसं अवलंबून राहणार आहे. आता आमचं हे ATM new world channel हे संपूर्ण भारतात, महाराष्ट्रात विशेषतः लाखो लोक एक चांगल्या पद्धतीने बघत असतात आणि हे चॅनल जास्तीत जास्त लोक बघून, लाखो लोक बघून त्याला सबस्क्राईब हे करतात. आपण या चॅनलला जास्तीत जास्त शेअर, लाईक आणि सबस्क्राईब करा. तसेच या मतदारसंघामध्ये कोण उमेदवार किंवा आमदार निवडून येईल याचे कॉमेंट आम्हाला कळवा, म्हणजे त्या पद्धतीने आम्हाला पुढील जे व्हिडिओ किंवा एकंदरीत जी माहिती वगैरे असते ती त्यासाठी ते योग्य राहील. म्हणून या चॅनलला जास्तीत जास्त सबस्क्राईब करा, शेअर करा आणि आपल्या मतदारसंघाविषयीचे कॉमेंट पण आपण जरूर करा आणि या चॅनलला सबस्क्राईब करा.